मित्रांनो, सध्या ह्या आठवड्यामध्ये जोरकस पाऊस आणि सगळीकडेच पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे जे आर्लीचे शेतकरी होते त्यांचा इथरेल मारण्याचा हा टाईम होता, परंतु सध्या इथरेल न मारल्यामुळे आणि एकंदर बागाची परिस्थिती बघून आपण बघितलं असेल की मागच्या पंधरवड्यात आम्ही बरेच बागा फिरलो आणि त्या ठिकाणी आपल्याला काडीची मॅच्युरिटी असेल किंवा काडीचा पीत कापला असेल, म्हणजे काडीचा गाभा, आतला गाभा असेल, त्याच्यामध्ये एकदम चांगला डार्क जाडसर आणि तपकिरी पीत असायला पाहिजे होता, परंतु पीतची मॅच्युरिटी खूपच कमी आहे आणि त्यामुळे पीत हा सफेद आणि हलकासा तांबूस दिसतोय आणि त्यामुळे आपल्याला पीत चांगला असल्याशिवाय आपल्याला छाटणी करायची नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला अजून 8-15 दिवस द्यायचे होते आणि त्यासाठी आपल्याला काही खतांचा डोसेस आपण सांगितले होते, बेसल डोस सांगितला होता की आपल्याला आधी पण खरड छाटणीनंतर खतं टाकता आले नाही आणि पुढे ऑक्टोबर छाटणी 1 महिना 2 महिना पुढे आहे, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला खरड छाटणीच्या वेळेस आपल्याला खतं टाकता आलेलं नाही आहे आणि ऑक्टोबर छाटणीच्या आधी 1 महिना 2 महिना आधी आपल्याला खतं टाकून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे फॉस्फरसचा रोल आहे सूक्ष्म घड निर्मितीसाठी, सूक्ष्म घडाच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर पोटॅशचा महत्त्वाचा रोल आहे. नायट्रोजन सोडून आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सल्फर असेल किंवा इतर मायक्रोन्युट्रिएंट असतील, त्यासाठी 13-0-45 अधिक फर्टिस किंवा मिंगल हे पण आपल्याला देणं अतिशय महत्त्वाचं आहे. इथेल फवारणी करताना आपल्याला बागेवरचे पानं किती खराब झालेले आहेत, किती टक्के पानं शिल्लक आहेत, त्यानुसार इथेलचा डोसमध्ये आपल्याला 500 ml Ethel घ्यायचं की 1 लिटर घ्यायचं एकरी, की अजून 1 ते 1.5 लिटर घ्यायचं आहे. परंतु दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी इथेल आपल्याला कमी घ्यावा लागेल. इथेल मारून आपण पूर्वी फवारणी केल्यानंतर 10, 15, 20 दिवस थांबत होतो. आता मात्र आपल्याला इथेल फवारणी केल्यानंतर पुढच्या 8 ते 10, 12 दिवसाच्या आत आपल्याला छाटणी करणं अतिशय गरजेचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पानगळ झालेली आहे आणि इथेल फवारणी केल्यानंतर अजून पानगळ झाल्यानंतर अजून डोळे हसून वर येतात आणि त्यामुळे आपल्याला जास्त दिवस थांबता येणार नाही. त्यामुळे इथेल फवारणी करताना देखील आपल्याला काळजी घ्यायची. तुम्हाला जास्त दिवस थांबावं लागत असेल तर तुम्हाला कमी प्रमाणात इथेल घ्यावं लागेल. तुम्हाला 8 दिवसात इथेल फवारणी केल्यानंतर छाटायचं असेल तर थोडं जास्त प्रमाण वाढवावं लागेल आहे. त्यामुळे समजून उमजून ह्या वर्षी धोकटपणे आपल्याला मागील वर्षी आपण 1 ते 1.5 लिटर इथेल 400-500 लिटर पाण्यासाठी घेत होतो, त्याच्यामध्ये अजून पानगळीसाठी आपण वेगळे प्रयोग करत होतो, तरी देखील पानगळ होत नव्हती आणि त्यामुळे 10, 15, 20 दिवसापर्यंत आपण थांबलेलं चालत होतं. परंतु आता मात्र तशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे इथेल फवारणी करताना 4 जणांना विचारून किंवा तुम्ही ग्रेप मास्टरला विचारून तुमच्या बागेची कॅनोपीचे फोटो टाकू शकता किंवा व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही तुमची कॅनोपी दाखवून किती वेळा किती दिवसाच्या आत आपल्याला छाटणी करावी लागेल, किती प्रमाण घ्यावं लागेल, यासाठी आमचे ॲग्रोनॉमिस्ट तुम्हाला नक्कीच मदत करतील. अजून एक दुसरा मुद्दा आहे की ऑगस्टनंतर सप्टेंबरच्या महिन्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ग्राफ्टिंग करण्यासाठी सगळे शेतकरी तयारून आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु रुस्टॉकची काडी देखील थोड्यापैकी प्रमाणात कच्ची आहे, हिरवीगार आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही फॉस्फरिक ॲसिड अधिक SOP किंवा MOP 1 ते 2 वेळेस देऊन काडीची मॅच्युरिटी ग्राफ्टिंग करताना वाढवू शकता. त्याचबरोबर चांगली काडी, मॅच्युअर काडी आपल्याला घ्यायची आहे. 6 इंचाची काडी, 6 ते 8 इंचाची काडी आपल्याला पाहिजे आहे आणि त्यामुळे त्या काडीची पण मॅच्युरिटी महत्त्वाची. पण बऱ्याच ठिकाणी काडी मॅच्युरिटी नाही आहे, कदाचित आपल्याला बाहेरून दुसऱ्या पट्ट्यातून काडी घेऊन यावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला पेन्सिल साईजची काडी चं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. छाटणी किंवा ग्राफ्टिंग करण्यापूर्वी आपल्याला 4 चांगले काड्या ठेवून, स्टंप ठेवून म्हणू आपण त्याला, 4 चांगल्या काड्या ठेवून बाकीचं गबाळ आपला काढायचं आहे. हे गबाळ काढायचं असेल तर ते एकतर लगेच काढायला पाहिजे, पुढे गबाळ काढणे आणि लगेच पाठीमागे ग्राफ्टिंग करणं हा एक पिरियड आहे. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी 8 ते 10 दिवस आधीच तुम्हाला ते गबाळ काढणं गरजेचं आहे. तुम्ही आज गबाळ काढलं म्हणजे आजूबाजूच्या काड्या साफसफाई केली, शेविंग केली आपण म्हणूया, केल्यानंतर 5, 6, 8 दिवसात तुम्ही जर छाटणी किंवा ग्राफ्टिंग केली, गबाळ काढल्यानंतर 8 दिवसात ग्राफ्टिंग केली तर त्या गबाळ काढताना प्रचंड प्रमाणामध्ये आतला सेल सॅप हा वाया गेलेला असतो, अन्नरस म्हणू आपण त्याला, तो वाया गेलेला असतो. त्यामुळे त्या ठिकाणी ग्राफ्टिंगला अडचणी येतात. एकतर ग्राफ्टिंग सकाळी ज्या दिवशी करणार त्या दिवशी तुम्ही पुढे साफसफाई सेविंग करत चला आणि पाठीमागून ग्राफ्टिंग करा किंवा 8-10 दिवस आधी करा, जेणेकरून मागच्या ह्या 8 दिवसामध्ये पुन्हा तिथला अन्नरस तयार व्हायला आपल्याला मदत होणार आहे. कारण स्टंप हा रसरशीत असायला पाहिजे, मॅच्युअर असायला पाहिजे, तर त्यावेळेस आपली ग्राफ्टिंगचं जुळण सक्सेस रेशो आपला चांगला राहणार आहे. त्याचबरोबर ग्राफ्टिंग करण्यापूर्वी आपल्या रुस्टॉकची पांढरी मुळी सुरू करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी आता तर पाऊस चालू आहे, परंतु पावसानंतर एकदम उघडीप आल्यानंतर ती जमीन कडक होतो, वरंबा कडक होतो, त्यासाठी भरपूर पाणी द्या. त्याचबरोबर तुम्ही त्या पाण्यामधून मुळी चालू करण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट 5 किलो अधिक कॅल्शियम नायट्रेट 5 किलो अधिक अल्ट्रा स्पीड 1 ते 2 लिटर देऊ शकता, जेणेकरून प्लॉटमध्ये पांढरी मुळी सुरू व्हायला मदत होईल. त्याचबरोबर फॉस्फरिक आणि SOP दिलं तरी तुम्हाला पांढरी मुळी चालायला तिथे मदत होणार आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी विचारतात की ग्राफ्टिंगसाठी इथेल चालेल का, इथेल फवारलेली काडी चालेल का? तर नक्कीच चालेल, परंतु ती काडी आल्यानंतर लगेच तुम्ही ग्राफ्ट केली पाहिजे आणि शेळी काडी शक्यतो वापरू नये, परंतु 1 किंवा 2 दिवसाची काडी, सायन काडी, वरची काडी तुम्ही आणली आणि त्याच्यानंतर ग्राफ्टिंग केली चालेल, परंतु 3 दिवसापेक्षा जास्त जुनी काडी, शेळी काडी कृपा करून वापरू नका.
काडी आणल्यानंतर त्याचे 2 डोळे ठेवून त्याचं व्यवस्थित काप करून त्या काड्या तुम्हाला चांगल्या बाविस्टीन अधिक इमिडा याच्या द्रावणामध्ये बुडवून घ्या, व्यवस्थित सोकिंग करून घ्या आणि नंतर त्या काड्याचा काप घेऊन त्या ग्राफ्टिंगसाठी तुम्ही वापरा. एक बुरशीनाशकांचं डॉबिंग करणं, बुडवून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ग्राफ्टिंग केल्यानंतर एक फॉईल पेपरनं, जसं आपण डब्याला फॉइलिंग पेपर वापरतो, त्या डब्याला फॉइलिंग पेपरनं त्याला व्यवस्थित दुमडून घ्या. तो ग्राफ्टिंगच्या पासून तो वरचा जो सायन आहे तो व्यवस्थित दुमडून घ्या. त्याच्यानंतर 8-10 दिवस तो तसाच ठेवा. 8-10 दिवसानंतर डोळे फुटायला मदत होती, त्यावेळेस मात्र तुम्हाला ही फॉइलिंग काढणं गरजेचं आहे, जेणेकरून एक्स्ट्रा मॉइश्चर लॉस किंवा जास्त हीटमुळं त्या ठिकाणी डिहायड्रेशन होत नाही आणि कायम सावली असल्यामुळे तिथं ग्राफ्टिंग जुळायला, ग्राफ्टिंग सक्सेस व्हायला त्याची मदत होते. नंतर <coughs> ग्राफ्टिंगच्या 4 काड्यापैकी 2 काड्यावर तुम्ही ग्राफ्टिंग केलं, त्याच्यानंतर ह्या दोन्ही काड्या जर सक्सेस झाल्या असतील तर त्या पुढच्या पंधरवड्यात किंवा 20 दिवसात किंवा 1 महिन्याच्या आत त्या बाकीच्या काड्या तुम्ही तळापासून काढून घ्या. तर किंवा ज्या ठिकाणी सक्सेस झालेलं नाही, आपले एक पण डोळे सक्सेस झाले नाही, त्या ठिकाणी हे 2 डोळे सोडून त्या राहिलेल्या 2 काडीवरती तुम्ही पुन्हा एकदा एक चान्स पुढच्या 20-25 दिवसामध्ये घेऊ शकता. डोळे फुटण्यास सुरुवात होताना आपल्याला 6BA अधिक चांगलं बुरशीनाशक, चांगलं सिस्टमिक बुरशीनाशक, ॲक्रोबॅट M45 असेल, कर्जेट असेल, याचा एक स्प्रे करणं अतिशय महत्त्वाचं आहे. 6BAमुळं तुमचं तिथल्या कॅलेस फॉर्मेशनसाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीनं इथरची फवारणी कशी, केव्हा, काय करायचं, पानांची परिस्थिती काय आहे आणि ग्राफ्टिंग कसं करायचं, त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली आहे. अजून काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच फोटो काढून Grape Master ॲपद्वारे तुम्ही पाठवू शकता. अजून काही अडचणी असतील तर तुम्ही आमच्या तज्ज्ञ एक्सपर्टशी बोलू शकता. धन्यवाद.